शुक्रवारी अष्टलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीच्या आठ रूपांची पूजा करा. ही पूजा रात्री करा. ही पूजा सूर्यास्तानंतर कधीही करू शकता. यासोबतच लक्ष्मीच्या प्रिय श्रीयंत्राची पूजा करावी. श्रीयंत्राची पूजा करण्याबरोबरच त्यात बनवलेल्या प्रत्येक कोनाकडे पहा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक संकटेही टळतात. अष्टलक्ष्मीच्या पूजेच्या वेळी देवी लक्ष्मीला कमळ आणि गुलाबाची फुले अर्पण करा. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. जर तुमचे पैसे चोरीला गेले असेल किंवा कुठेतरी अडकले असेल तर तुम्ही शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर, गूळ, मैदा किंवा इतर कोणतीही पांढरी गोड वस्तू खाऊ घालावी. घरात काळ्या मुंग्या येणे हे सुख आणि समृद्धीचे लक्षण आहे. म्हणूनच त्यांना अन्न मिळाले पाहिजे. तसेच त्यांना मरण्या मारण्याची चूक करू नका. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.